मी जिजाऊ, लखोजी राजांची लेक, मालोजी राजे भोसले यांची सून, शहाजी राजे भोसले यांची धर्मपत्नी आणि अवघ्या 4 वर्षापासून महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेल्या शिवछत्रपती राजांची मी आहे. होय, अभिमान वाटतो मला माझ्या शिवबाचा. शिवबासारख्या पुत्राला जन्म देऊन माझी कुल धन्य झाली. हजारो मावळ्यांच्या घामाच्या आणि रक्ताच्या सिंचनाने पावन झालेल्या माझ्या शिवबानं त्याच्या अखंड परिश्रमानं, बुद्धी चातुर्याने आणि प्रतिबंधनाच्या चळवळीने निर्माण केलेल्या स्वराज्याचे आज झालेले सामाजिक आणि नैतिक अधोगती पाहून पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यावं असं वाटते, पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यावं असं वाटते. माझ्या स्वराज्यात परस्त्री, परती शत्रूची का असे ना, तिला माते समान मानून माझ्या शिवबानं तिचा मान सन्मान केला. आणि आज ह्या सरळच बाईलेकी सुरक्षित नाही. दिवसा ढवळ्या त्यांच्या अब्रूची ढिंडवण्या काढली जाते. अरे किती किती मोठी शोकांतिका आहे ही. 400 वर्षापूर्वी, 400 वर्षापूर्वी मी सती प्रथेला करजडून विरोध केला आणि त्या कर्मठ लोकांना ठणकावून सांगितले की आजपासून माझ्या स्वराज्यात एकही लेक सती प्रथेला जाणार नाही. आणि तुम्ही एके दिवसाचे विज्ञानाचे लोक, अरे काय करतात तुम्ही? गर्भात स्त्री आहे हे समजतात, तिची गर्भातच हत्या करता, तिला गर्भातच मारून टाकता. अरे कुठं फेडणार ही पाप? Fashion, TV serial, Facebook, mobile मध्ये अफवाह तर कुठं ना कुठं बसले असताना तिथं. आणि शिवबा शिवबा दिसतो ना रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या पोरीबारींची छेड काढताना शिवबा दिसतो, बापाच्या प्रॉपर्टीवर ऐश करताना शिवबा दिसतो, झटपट श्रीमंतीच्या नादात वाईट मार्ग स्वीकारताना शिवबा दिसतो. शिवबा दिसतो ना बेस्ता घेताना स्वतःच्याच आई वडिलांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवण्याइतकं प्राशन गती झालाय. आणि म्हणूनच म्हणूनच तुमच्या मते जिजाऊला जागा करण्याची वेळ आली आहे. असे म्हणतात ना, रामकृष्ण आले गेले त्याहुनी जग कास पडले. मी नेहमी सांगते, शिवबा जन्मावा तर दुसऱ्याच्या घरी का? याचं कारण काय? का आजच्या स्त्रिया सक्षम नाही शिवबाईला घडवायला? का घाबरते ती शिवबाईला घडवायला? कारण कारण तिला भीती वाटते की लोकांच्या भल्यासाठी मी माझ्या मुलाचे जीव धोक्यात का घालू? अरे पण जेव्हा मरणाच्या भीतीत जगतो ना तेव्हा तो कधीच मेलेला असतो, आणि जेव्हा मरणाशी दोन हात करतो ना तेव्हा तो कधीच मरत नसतो. एक सांगते, वाघायला बाईला काळीज देखील वाघिणीच लागतं. अरे वाघायला बाईला काळीज देखील वाघिणीचंच लागतं. तेव्हाच कुठं भल्या भल्याचं शिर आपल्या पायाशी येऊन झुकतं, तेव्हाच कुठं भल्या भल्याचं शिर आपल्या पायाशी येऊन झुकतं. पण पण आजच्या तरुणांची दैनावस्था पाहून खरंच खरंच मला असं वाटतंय की माझ्या शिवबाशिवाय असा महाराष्ट्र आशय पडलाय, माझ्या शिवबाशिवाय असा महाराष्ट्र आशय पडलाय. पण पण माझा शिवबा सहजासहजी नाही घडला. माझ्या गर्भात असणाऱ्या त्या अंकुराला एखाद्या थरथरणाऱ्या निखाऱ्याप्रमाणे वाढवलं. आपल्या संस्काराची आणि पराक्रमाची अखंड फुंकार त्याच्यावर मारली.
आणि एकदा एकदा माझ्या शिवबानं असं जलाकृतीचं रूप धारण केलं की मुठभर मावळे हातात घेऊन रयतेचे स्वराज्य स्थापन केले. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानीशी मी वरदान मागितले. दे अंबिके, दे चंडिके, दे शारदे वरदान दे, मला अस्त्र दे, मला शस्त्र दे, मला ज्ञान दे, मणकाव दे, भीमस्त कीर्ती भास दे, चिरफाड करण्यास सामर्थ्य दे, तारण्यास त्या दैत्य झुंजी, अंबिके अंबिके वरदान दे, वरदान दे. आणि अंबिकेने मला वरदान दिले. शिवनेरीवर, होय शिवनेरीवर शालिक वाहन 1551 शुक्ल समस्तवार फाल्गुन महिन्यात सूर्यास्तानंतर बाळ जन्माला आला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्रात झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. सुलतानानो, सुलतानानो, तुमचा काळ जन्माला आला. तुमची आणि तुमच्या अनंत रक्ताची नाती चिरफाड करण्यास कृष्ण जन्माला आला. खरंच खरंच जर तुम्हाला शिवराय हवे असेल ना तर तुम्हाला जिजाऊ हवे लागेल. आणि जर का तुम्ही जिजाऊ झाले ना तर शिवराय घडायला वेळ लागणार नाही. आणि एकदा शिवराय घडले की कुणा शत्रूंची आपल्या देशाकडे वाईट नजर करून पाहण्याची हिंमत होणार नाही. आपल्या आयाबाईंना कोणी वाकड्या नजरेने पाहणार नाही, कारण त्यांचे हात कापणारे शिवराय त्यावेळी घरोघरी संसारात वाढत असतील. जाता जाता आम्हाला एवढेच म्हणावेसे वाटते, हिऱ्यासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळे घेऊन हजारो सैतानांना लढवून गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. जगदंब जगदंब. धन्यवाद.